बाजारभोगाव व पोर्लेतर्फे बोरगाव तालुका पन्हाळा येथील कासारी नदीवरील बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या किसरूळ तालुका पन्हाळा येथील गोविंद कृष्णा ततकिरे वय बावीस या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. आज शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या टीमने भर पावसात शोधकार्य केले. अखेर सायंकाळी पाचच्या सुमारास मृतदेह सापडला. बाजारभोगाव पोर्लेतर्फे बोरगाव दरम्यान कासारी नदीवर असणाऱ्या बंधाऱ्याचे दरवाजे धरल्याने पाणीसाठा मोठ्या प्रमाणात झाला आहे. सध्या शाळा कॉलेजांना सुट्टी असल्याने परिसरातील शाळकरी मुले व तरुणांची या ठिकाणी पोहण्यासाठी नेहमीच गर्दी असते. मयत गोविंद अतकिरे हा आज दुपारी बाराच्या सुमारास मित्रासोबत पोहण्यासाठी आला होता. बंधाऱ्याच्या वरील बाजूस मित्रासोबत पोहण्याचा आनंद घेतला. त्यानंतर बंधाऱ्याच्या खालील बाजूस गावातील काही तरुण अंथरूण धुण्यासाठी आले होते. त्यांच्याशी चर्चा करत पुन्हा नदीत पोहण्यासाठी उतरला. पोहताना त्याचे दमछाक झाल्याने तो बुडाला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या वतीने शोधकार्य करण्यात आले. दरम्यान मोठ्या प्रमाणात वळीव पावसाने हजेरी लावली, तरीही भर पावसात तब्बल तीन तास शोधकार्य करून मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळालं. मृतदेह शवविच्छेदनासाठी सध्या सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी नागरिकासह नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट दिली. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील तपास सुरू आहे. मृत गोविंद हा तरुण पोलीस व आर्मी भरतीसाठी सराव करत होता. मात्र हे त्याचे स्वप्न स्वप्नच राहिले. त्याच्या पश्चात आई, वडील व दोन बहिणी असा परिवार आहे.